नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष मी आज मीरा भाईंदर येथे आहे आणि सर्वच मराठी माणसांना माहिती आहे की मागच्या आठ दिवसापासून मीरा मध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत इथल्या भारतीय जनता पक्षाकडनं त्यात मराठी माणसाला इथे दुय्यम स्थान देण्याचं काम आ, चालू आहे आणि त्याच्या विरोधात उद्या मीरा भाईंदर येथे सकाळी दहा वाजता एका मोर्चाचं आयोजन केलेलं आहे काही वेळापूर्वी माझी पत्रकार परिषद सुरू होती आणि पत्रकार परिषद सुरू असताना मला एक नोटीस आली आणि ती नोटीसमध्ये मी आणि शहर अध्यक्ष संदीप राणे आम्हाला दोघांना उद्या आ, आज रात्री बारा वाजल्यापासून उद्या रात्री बारा वाजेपर्यंत मीरा भाईदर येथे येण्यास बंदी आहे मला माहीत नाही आहे सरकार मराठी माणसाच्या बाबतीत असं का करते ज्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे झाले नाहीत परंतु आम्ही मोर्चा काढायच्याच आधी आम्हाला घाबरवण्यात येत आहे मीरा भाईदर मधल्या प्रत्येक मराठी माणसाला माझी विनंती आहे की मीरा भाईदर मधला म हा मराठीचा आहे हे दाखवण्याची वेळ आता आलेली आहे त्यामुळे मीराबांदरमधल्या प्रत्येक मराठी माणसाने तुमचं अस्तित्व टिकवण्यासाठी आज या लोकांनी एक वातावरण तयार केलेलं आहे की मध्ये मराठी माणूस कमी आणि बाहेरची लोकं जास्त आहेत सो या सगळ्यांना उत्तर देण्यासाठी मध्ये जेवढे भूमिपुत्र आहेत जे स्वतःला मराठी मांडतात जे मराठीवर प्रेम करतात आज या प्रत्येक माणसाने उद्याच्या मोर्चामध्ये सहभाग घेऊन कायमस्वरूपी मीराबांदरमधल्या नेत्यांना दाखवून देऊया की मीरा देखील मराठी माणसाचं आहे तुर्चा स्थान तो जय हिंद जय महाराष्ट्र